आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अनेक दुकानदार वेगवेगळ्या आकर्षक ऑफर घेऊन येत असतात, परंतु कोपरगाव शहरातील गुरु डिजिटलचे संचालक हर्षल कृष्णानी यांनी आपल्या ग्राहकांसाठी एक आगळी वेगळी ऑफर आणली असून या ऑफरची आता सर्वत्र चर्चा होत आहे. अक्षय तृतीया सणाच्या निमित्ताने सोने खरेदीचा सुवर्ण क्षण असल्याने कूलर, रेफ्रिजरेटर, वॉशिंग मशीन आणि AC अशा विविध वस्तूंची 20,000च्या खरेदीवर सोन्याची नथ भेट म्हणून देणार आहे. तुम्हालाही फक्त 1 रुपया भरून विविध वस्तू आणि सोन्याची नथ मिळवायची असेल तर आजच गुरु डिजिटल या दुकानाशी संपर्क करा. सुवर्ण ऑफर फक्त अक्षय तृतीय निमित्त असून 1 मे ते 31 मेपर्यंत महिनाभर विविध वस्तूंच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू देखील दिली जाणार आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असल्याने तापमानाचा पारा 42च्या पार गेला आहे. त्यामुळे नागरिक उष्णतेमुळे हैराण झाले आहे. महागाईच्या या काळात लोकांनी पैशांच्या कारणाने या वस्तूंच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी हर्षल कृष्णानी यांनी आपल्या गुरु डिजिटलमध्ये फायनान्स सुविधा उपलब्ध केली असून फक्त 1 रुपया भरून refrigerator, washing machine, AC, cooler अशा विविध वस्तू मिळणार आहे. तसेच या खरेदीवर व्याज लागू नये यासाठी कॅशबॅक ऑफरही ठेवण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हर्षल कृष्णानी गुरु डिजिटल या दुकानात mobile, LED, washing machine, AC, cooler, refrigerator अशा वस्तूंची विक्री करीत असून विश्वासाची परंपरा जपली आहे. या विशेष ऑफर संदर्भात खुद्द हर्षल कृष्णानी यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, आम्ही गुरु डिजिटल्स असा हा शॉप आहे आमचा कोपरगावमध्ये. तर आम्ही दरवेळेस कोपरगावकरांसाठी एक चांगली मस्त काहीतरी इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर ऑफर आणायचा प्रयत्न करत राहतो. तर याही वर्षी आम्ही उन्हाळ्याच्या सीझनमध्ये मागच्या वर्षीपेक्षा खूप जास्त ऊन आहे यावर्षी आणि तापमान पण खूप जास्त वाढलेलं आहे. तर ह्यावर्षी आम्ही खूप मस्त मस्त ऑफर्स AC, fridge आणि कूलरवर आणलेले आहेत. जसे नामांकित कूलरसारखे बजाज, सिम्फनी, मेकॉय असे नामांकित कंपनींचे कूलर आम्ही तुम्हाला गावापेक्षा किंवा ऑनलाईनपेक्षा कमी दरात उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याहीवरती कमी दरात तर करूनच देणार आहोत आणि त्याहीवरती तुम्हाला त्याच्यावर हमखास चांगले चांगले गिफ्ट्स पण भेटणार आहेत. जसे ट्रॉली बॅग, मिक्सर, इस्त्री, सोन्याची नथ. तुम्ही 20,000च्या वरती, आता जसं अक्षय तृतीयेचा चांगला मुहूर्त आहे, अक्षय तृतीयेवर लोक प्रयत्न करतात का सोनं घ्यावं, काहीतरी मुहूर्तावर घरी सोनं यायला पाहिजे. तर आम्ही तुमच्यासाठी ऑफर आणलेली आहे का 20,000च्या वरच्या खरेदीवर माझ्याकडून, गुरु डिजिटल्सकडून तुम्हाला सोन्याची नथ 20,000च्या वरच्या खरेदीवर भेटणार आहे. त्याही सारखे आपल्याकडं विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे AC, cooler, TV, washing machine, fridge, mobiles, प्रत्येक कंपनीचे मोबाईल्स सगळे आपल्याकडे उपलब्ध आहेत.
कूलर किती रुपयांपासून सुरुवात होणार आहे?
कूलर आपल्याकडे फक्त आणि फक्त, तुम्हाला आश्चर्य होईल ऐकून, आपल्याकडे फक्त आणि फक्त 2999 पासून कूलरची सुरुवात होणार आहे, ते पण ब्रँडेड कंपनीचे.
किती रुपयापासून?
फ्रीजची सुरुवात आपल्याकडे फक्त 9999 पासून सुरुवात आहे.
त्याहीसारखं आपल्याकडं सगळ्या कंपनीचे मोबाईल्स अवेलेबल आहेत, सगळ्या नामांकित कंपनीचे मोबाईल्स अवेलेबल आहेत. त्याच्यात आता जसे 5Gचे खूप क्रेज चालू आहे, 5G फोनचा खूप क्रेज चालू आहे, तर आपल्याकडं 7999 पासून 5G phone सुरुवात होतोय, ते पण एक वर्षाच्या वॉरंटीसोबत.
आणि भेटवस्तू काय देणार आपण?
आपण मोबाईलवर देणार आहोत, 20,000च्या पुढील मोबाईलवर देणार आहोत सोन्याची नथ. त्यावर आपण समजा कोणी 7999च्या पुढचा मोबाईल घेतोय तर आपण त्याला इस्त्री देणार आहोत. त्याच्याबरोबर कोणी असे वेगवेगळे वेगळ्या वेगळ्या वस्तू आहेत आपल्याकडे गिफ्टमध्ये, जसं mixer, trolley bag. Trolley bag 15,000च्या पुढील कोणत्या पण वस्तूवर घेतलं तर ट्रॉली बॅग फ्री आहे. असे भरपूर आपल्याकडे वस्तू फ्री आहेत मोबाईलवर. आणि सर्वात मेन गोष्ट, सोन्याची नथ ही फक्त अक्षय तृतीयाच्या दिवशी गिफ्ट भेटणार आहे, ते पण 20,000च्या पुढं. आणि बाकी सगळे वस्तू आपल्याकडं महिनाभर चालू आहे ऑफर. हे ऑफर आता तुम्हाला अक्षय तृतीयेनिमित्त फक्त अक्षय तृतीयाच्या दिवशी सोन्याची नथ तर तुम्हाला 20,000च्या पुढे भेटणारच आहे, पण बाकीचे जे वस्तू आहेत, बाकीचे जे गिफ्ट्स आहेत, ते तुम्हाला सगळे महिनाभर ऑफर चालणार आहे, 1 मे पासून तर 31 मे पर्यंत. तर आपल्याला हे सगळे वस्तू, हे सगळे ऑफरचा लाभ घ्यायचा आहे, पण पैसे नाही, तर आपल्याकडं ती पण सुविधा आहे, फायनान्सची पण सुविधा आहे. तुम्ही फक्त हे सगळे वस्तू 15,000, 20,000, 50,000 पर्यंतच्या वस्तू तुम्ही 1 रुपया भरून, फक्त आणि फक्त 1 रुपया भरून हे सगळे वस्तू तुमच्या घरी घेऊन जाऊ शकता विथ हे गिफ्टच्या ऑफर. प्लस आता तुम्ही बजाज फायनान्स करताय, पण तुम्हाला वाटेल व्याज खूप जाईल, हे जाईल, आणि पण त्याच्यावर तुम्हाला व्याज न जाता 0% इंटरेस्ट प्लस फक्त processing fee, nominal processing fee भरून आणि त्याच्यावर कॅशबॅक पण तुम्ही मिळवू शकता. जसं की मोबाईल आणि डिजिटल वस्तूंवर तुम्हाला भेटणार आहे 2,000 रुपयापर्यंतचा कॅशबॅक आणि appliances, washing machine, fridge, TV, AC ह्या वस्तूंवर तुम्हाला भेटणार आहे 3,500 रुपयापर्यंतचा कॅशबॅक. तर ग्राहकांनी आम्हाला आमच्या दुकानाला भेट देऊन ह्या सगळ्या ऑफरचा लाभ घ्यावा. आमचा पत्ता आहे बसस्टँड समोर, गुरु डिजिटल्स, रिक्षा बँकेजवळ, बसस्टँड समोर, कोपरगाव. Mobile number 7262817817.